नांदुरा बुद्रुक येथे एका अतिशय गरीब कुटुंबातील महिला पार्वतीबाई हाळे हिचा जेव्हा मृत्यू झाला त्यावेळेस सदर समाजातील लोकांनी अंत्यविधीसाठी जेव्हा स्मशानभूमीसाठी गेले तर त्या ठिकाणी गेले असता काही समाजातील इतर समाजातील लोकांनी ही स्मशानभूमी ही आमची आहे आणि या ठिकाणी आम्ही अंत्यविधी करू देणार नाही म्हणून विरोध केला. तर त्यावेळेस आम्ही जेव्हा स्वतः गावामध्ये जाऊन त्या स्मशानभूमीमध्ये जे काही त्या महिलेचा दफनविधी आहे तो करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं, त्यानंतर देखील त्यांचा विरोध कायम होता. मग त्यावर तोडगा म्हणून आम्ही शासकीय जागा जी लगत होती त्या स्मशानभूमीच्या बाजूला तर त्या ठिकाणी सदर महिलेचा अंत्यविधी करावा असं त्यांना सांगितलं. ते त्यानंतर सुद्धा जेव्हा त्या समाजातील लोकांनी विरोध केला तेव्हा प्रशासनाला तिथे कठोर विभागाच्या सहकार्याने आम्ही त्या लोकांवर कारवाई केली. त्या लोकांवर कारवाई केल्यानंतरच त्या ठिकाणी अंत्यविधी हा शांततेमध्ये पार पडला. तर या प्रकरणामध्ये मला आमच्या तालुक्याचे जे उपविभागीय पोलीस अधिकारी आहेत अरविंद रायबोले सर यांचे तसेच पोलीस निरीक्षक भुसनूर साहेब यांचे देखील सहकार्य मिळालं आणि या प्रकरणामध्ये आम्हाला चंद्रकांत मध्ये, त्यानंतर रामचंद्र बडगिरे आणि इतर दोघांवरती गुन्हा दाखल करावा लागला.
इथे काय कोणाची मालकी नाही, इथे करावं लागेल, इथेच होणार.
तुम्ही थोडे शांत, आम्ही त्याच्यासाठी आलोय,
त्याच्यासाठीच आहे आम्ही, त्यासाठीच बसलोय आम्ही, न्याय देण्यासाठीच आलोय आम्ही.
तुम्ही न्याय द्यायलाच आलोय. तुम्ही थोडस शांत बसलात तर करता येईल आम्हाला. थोडस शांत बसा, आम्ही तेच करतोय.
तहसीलदार मॅडम आहे, जागा शासकीय आहे, काही त्याच्याबद्दल
तुमच्याच गावातले लोक विरोध करताय, तेच व्हायला. प्रत्येकालाच आहे हो, प्रत्येकाला जागा
सगळ्यांनाच मातीतच जायचंय, सगळ्यांना मातीत जायचंय.
कोणाला राहायचं नाही वर, पण एवढी कीर्ती
ए, त्या बायकांना त्यांना बोलू नका मग, शांत. ए, थोडा वेळ थांबा,
थांबा जरा, थांबा, पाच मिनिटं थांबा. सगळे थांबून घ्या, घरी चला.
थोडा वेळ थांबा, त्यासाठी आलोय आम्ही, त्यासाठीच थांबलोय आम्ही.
चला घरी चला. चालू चर्चा चालू आहे, चला बरं. चला घरात बसून घ्या.
ऐ, एक्स्ट्रा बोलू नका काही, एक्स्ट्रा काय बोलू नका, शांत राहा.
आजकाल घराच्या मोठ्या म्हणजे काय म्हणलास तो?
अहो ऐका, इतके दिवस काय लिंगायत मेला का नाही? मेला का नाही?
काय आपली गरज आहे त्यांना बोलायचं, त्यांनी जागा दिली, थांबले त्यांच्यासाठी थांबले तिथं.
तुम्ही एखादं प्रदर्शन करून एखाद्या समाजाला जर तुम्हाला उचलून धरायचं असलं, आमचं काही म्हणणं नाही.
समाजाचा विषय नाही, ही शासकीय जागा आहे, समाजाचा विषय नाही.
हा, आणि तसा तुम्ही एखाद्या समाजाला अन्याय करायचा प्रयत्न करू नका.
मातीट तुम्ही
समाजाचा नाही, गावातले नागरिक आहेत, नागरिक.
नाही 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 नाही, इथं इथं कुणीच करू शकत नाही. एवढा समाज आहे इथं, एवढा समाज, एवढ्या समाजाला विचारायचं इथं कोण करतं ते.
असे तसे तर ना.
एवढ्या समाजाला विचारायचं इथं म- माती कुणाची होते, मौत कुणाची होते.
पण थोडीशी जागा दिली तर काय बिघडतंय का?
लहान लेकराला मोठ्या माणसाला विचारायचं. तुमचे आतापर्यंत अन्याय नाही हो.
तुमच्यावर अन्याय व्हायला तुमच्या वापस चालेल का? आमचेच वापस चालेल लागायला तर किती तिथं जागा?
तुमच्या आतापर्यंत तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही केलो.
अहो एवढा आहे पण सार्वजनिक मसन वाटा कुण्या बी गावाला चला बरं तुम्ही.
काय सगळ्यांना राहायचंच नाही इथं मुक्कामाला. गरीबाचं आहे केवळ शेतवाले तर जाऊ लागलेत की शेतामध्ये.
ए, बाकी काहीच बोलू नका ताई.
त्याला कोणीच नाही की.
ए, गच बसा, गच बसा तुम्ही, गच बसा.
आतापर्यंत सर तीन मडे तीन वाटण.
ऐका, गच बसा, गच बसा. ऐका.
जमीन शासकीय आहे मॅडम.
आलेत मॅडम आहेत, काहीच बोलायचं नसतंय, काहीच बोलू नका.
गच बसा तुम्ही, हा, गच बसा. ऐका जरा.
बोलणार
ते
जावा जावा जावा, थोडा वेळ द्या. थोडा वेळ द्या आम्हाला.
चला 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 थोडं या.
थांबा, गच बसा, गच बसा, गच.